विधानसभा चुनाव aurangabad ईस्ट से एक बड़ी खबर सामने आ रही है। A I M I am के उम्मीदवार imtiyaz jaleel ने bjp के उम्मीदवार अतुल सावे पर गंभीर आरोप लगाया है। imtiyaz jaleel का कहना है कि रात के समय अतुल सावे ने गरीब मुस्लिम बस्तियों में पैसे बांटे। उनका आरोप है कि अतुल सावे ने उनके चुनाव कार्ड और आधार कार्ड जमा कर लिए ताकि उन्हें वोट डालने से रोका जा सके। इसके अलावा उनकी उंगलियों पर स्याही से निशान लगा दिए गए ताकि वे अपने मतदान अधिकार का उपयोग ना कर सके। जलील का ये भी कहना है कि इन लोगों को तीन हजार रुपए दिए गए और उनका वोट न देने के लिए दबाव बनाया गया। imtiyaz jaleel का आरोप है कि ये सब कुछ उन्हें हराने के लिए किया गया है। जलील ने bjp पर पैसे का खेल खेलने का भी आरोप लगाया है, जिससे वे गरीबों को पैसे देकर उनका वोट छिपाना चाहते थे। imtiyaz jaleel ने यह भी कहा कि वो चाहते हैं कि अधिक से अधिक लोग वोट डालने आए ताकि लोकतंत्र की सही तस्वीर सामने आ सके और इस चुनाव में हर वोट की अहमियत हो। जलील ने इस घटना को धोखाधड़ी और गलत योजना का हिस्सा बताया। उनका कहना है कि ये सब कुछ जानबूझकर किया गया ताकि उनका चुनाव जीतने का मौका कम हो जाए। aurangabad ईस्ट में ये घटना काफी तेजी से चर्चा में है। imtiyaz jaleel ने अपने आरोप को सामने रखा है और अब सभी की नजरें इस पर है कि आगे क्या होता है। imtiyaz jaleel ने हमारे संवाददाता से बात करते हुए क्या कहा, आइए सुनते हैं।
नाही, दरवेळी मी सकाळीच मतदान अ, करतो आणि अ, या हे जे निवडणूक आहे हे खूप महत्वाची आहे महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्राच्या बेरोजगार जे आहे त्यांच्यासाठी खूप महत्वाची अ, आहे. आणि ओव्हरऑल बघितलं तर भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे अ, ज्यांनी जे महाराष्ट्रामध्ये एक लूट मचवली होती मागच्या अ, अनेक वर्षामध्ये, म्हणून आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रीयन लोकांनी हे विचार करायला पाहिजे की आपल्याला भारतीय जनता पार्टीची सरकार, एकनाथ शिंदेची सरकार महाराष्ट्रामध्ये नको पाहिजे. अ, म्हणून अ, आमची अपेक्षा आहे की लोक आ अ, खूप जबाबदारीने आपला अ, मतदानाचा हक बजावतील. आणि वोटिंग पर्सेंटेज जे आहे, मी सगळ्या लोकांना आवाहन करतो, पाच वर्षामध्ये एकदा हे आपलं संधी मिळते आणि महाराष्ट्राची दशा काय असणार, दिशा का- काय असणार हे अ, ठरवण्यासाठी आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. घराच्या बाहेर निघा आणि पाच मिनिटंही लागत नाही ही हे मतदान करायला, पण ते पाच मिनिट पाच वर्ष तुमचे कसे असणार आहे हे ठरवतील.
बरं, मतविभाजनासाठी खूप सारे सगळ्याच मतदारसंघात प्रयत्न झाले.
असं आहे की शाही
हा.
नक्की हे जे तुम्ही बघितलं असेल की माझ्या जे चुनावी हे कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यामध्ये उनतीस उमेदवार उभे आहे आणि मी पहिलेही सांगितलेले आहे की माझ्या विरोधात पंधरा उमेदवार उभे करण्यात आलेले आहे आणि त्या सगळ्यांना जे पैसे पुरवण्यात आलेले आहे इलेक्शन लढण्यासाठी ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अतुल सावे यांच्याकडून ते पैसे पुरवण्यात आलेले आहे. आणि सर्वात वाईट म्हणजे काल रात्री ज्याप्रमाणे पैशाचा पाऊस झाला, आपण मुंबईची घटना बघितली, भारतीय जनता पार्टीचे एका नेता विनोद तावडे कशा प्रकारे हॉटेलमध्ये बसून ते सगळं वाटत होते, पैसे वाटत होते, त्याच्यापेक्षा कितीही गंभीर या शहरामध्येही त्या पैशाचा वाटप करण्यात येत होते. मला एक प्रश्न इलेक्शन कमिशनला आणि पोलिसांना हे विचारायचं आहे की सगळ्यांना माहीत होते की कोणकोणत्या ठिकाणावर हे सगळं डिस्ट्रीब्युशन सुरू आहे, मग आपल्याला का ते दिसलं नाही, आपल्याला का त्याची जानकारी मिळालेली नाही आहे? आणि आमचे अनेक लोकांनी तक्रार केलेली आहे की त्या नंबरवर कॉल करून सुद्धा काही प्रतिसाद मिळत नाही होता. लॉ अँड ऑर्डरचा सिच्युएशन होऊ नये म्हणून आम्ही लोकांना थांबवले होते आणि आम्ही लोकांना सांगितलं होतं की जे चाललेलं आहे तुम्ही फक्त पोलिसांना आणि इलेक्शन कमिशनची जे स्क्वॉड आहे त्यांना हे करा. मला माहित नाही की रात्री कोणत्या स्क्वॉडने काही पकडलं असेल, पण पैशाचा पाऊस झाला हे
हा,
बरं, असं आहे
सगळ्यांना माहित आहे.
पण दोनच ठिकाणी समोर आलेलं आहे.
की अ,
एक तर हर्सुल टी कॉर्नरला एक अकरा लाख पकडले, त्याच्यानंतर दावरवाडी पैठणला पकडले. परवा दिवशी काल जे घडलं ते रात्री का दिसून आलं नाही?
नाही, म्हणजे म्हणजे काय आहे की राज्यात सगळीकडे असे अनेक तक्रार येत आहे की भारतीय जनता पार्टीने साम दाम दंड आणि दाम किती असेल ते त्यांनी ठरवले होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पुन्हा सत्तेमध्ये यायचं आहे. त्यांचे पश्चिमचे जे कॅन्डिडेट आहे त्यांनी कशा प्रकारे पैशाचा वापर केला, त्यांचे जे पूर्वचे मध्यचे जे कॅन्डिडेट्स आहे ते सगळ्यांनी पैशाचा खूप मोठा वापर केलेला आहे. आणि एक नवीन प्रकार जे इलेक्शनमध्ये आलेला आहे ते मला वाटतं की खूप घातक आहे आणि इलेक्शन कमिशनने याच्या बाबतीत दखल देण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला आज सात वाजेच्या अगोदर अनेक असे लोक तुम्हाला दिसतील की ज्यांच्या हातावर शियाई ऑलरेडी टाकलेली होती. रात्री त्यांच्या जे हे कॅन्डिडेट्स आहे अतुल सावेचे ते गाड्यामध्ये फिरत होते आणि अनेक ठिकाणी हे लोकांना दोन दोन हजार रुपये तीन तीन हजार रुपये देऊन तुमच्या इलेक्शन कार्ड द्या आम्हाला, तुमचा आधार कार्ड द्या आणि ते इंक लावण्याचं जे काम करत होते. म्हणजे हे प्रकार लोकसभामध्ये आम्ही बघितलं होतो आणि तेच प्रकार आता विधानसभेमध्येही बघायला मिळत आहे. इलेक्शन कमिशन याच्या बाबतीत का गप्प आहे किंवा त्यांनी हे इंक भारतीय जनता पार्टीला पुरवलेली आहे का? कारण हे इंक मार्केटमध्ये मिळत नाही. मग इलेक्शन कमिशन आणि भारतीय जनता पार्टी की साठगाठ आहे का की अशा प्रकारचे इंक ज्या प्रकारे लोकांकडे अवेलेबल होते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे कडे आणि ते गोरगरीब वस्त्यामध्ये जाऊन हे सगळं इंकचा वापर करत होतो.
बरं, हे सगळं असलं तरी मतदान केंद्रावर मतदारांचा प्रचंड उत्साह आहे, त्याचं गणित कसं असेल आता पुढचं?
बहुतेक त्यांना त्यांनाच अ, सरकारमधून हाक अ, हाकलायचं असेल म्हणून हे प्रतिसाद आपल्याला सकाळीच बघायला अ, मिळत आहे. त्यांनी हे जे सरकारने जे लूट केलेली आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा जे मोठा इश्यू आहे, हे निवडणूक कोणत्या मुद्द्यावर असायला पाहिजे होती? पाणीच्या मुद्द्यावर असायला पाहिजे होती, एज्युकेशनच्या, हेल्थच्या इश्यू इश्यूवर हे निवडणूक लढायला पाहिजे होती. पण मोठे मोठे नेते आले आणि त्यांनी वातावरण एक बिघडून अ, टाकला. कशा प्रकारचे त्यांनी अ, हे नारे देऊन अ, परत गेले दिल्लीला की बटोगे तो कटोगे, म्हणजे याचा अर्थ काय आहे? हे महाराष्ट्राने देशाचे जे अ, मुख्य प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आहे त्यांनी देशाला सांगावा, तुम तुमच्या बोलण्याचा अर्थ काय काय होता याच्यामध्ये, तुम्ही कुणाला सांगत होते, तुमचा उद्देश काय होता, बटोगे तो कटोगे कुणाला सांगत होते हे?
सर, बिटकॉईनचा एक विषय आलेला आहे.
ठीक आहे, thank you, thank you.
बिटकॉईन मध्ये सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्या काही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेले आहे. काय म्हणाले म्हणजे तर निवडणुकीच्या मतदान?
नाही, मला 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 याच्या बाबतीत खा खूप जा, जानकारी नाही आहे. सगळं इलेक्शनमध्ये व्यस्त आहे. हे हे जे नोटा चाललेले होते, तुम्ही कॉइन्सच्या बाबतीत बोलत आहे, मला नोटा खूप महत्वाचे होते ज्याचे पाऊस पडत होता.
Hindi, Hindi, Hindi.
काही.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।